वाव, हा खूप मस्त आंबा मिळालाय. ही आमची बिटकी आहे आणि या बिटकीचा आंबा आहे. खूप कमी धरली होती यावेळी आणि पावसामध्ये जे वादळ आलं होतं त्या वादळामध्ये पडले होते आंबे. सो 3-4 दिवसानंतर आंबा मिळाला आहे आणि बिटकीचा आंबा खाण्याची मजा काय वेगळीच असते. इकडे दादा आता खवळे पकडतायत, त्यांनी कांडा घातली आहे. मोठे आहेत की बारके आहेत? हत म्हणजे बरे आहेत. त्यांनी एक खवळा काढलाय.
ते मोठे
हा इथे एक आहे आणि अजून एक. खवळेच आहेत, बाकी काय नाही.
कोळ कोळ हत.
हा टोळ पण आहेत. हे दोन काढून झालेत आणि एक तर तो पळाला. अजून पुढे आहेत का बघूया आपण. पुढे हे बघा, हा इथे एक दिसतोय. हा बघा, हे बघा, हा एक टोळ गावलाय.
हम्म.
टोळ सकाळपासून 2-3 गावले.
किती गावले?
दोन गाव
दोन.
हयतो काय
दोन है तो बर.
जो पण टोळच आहे ना.
हयतो काय. हा,
हा टोळ.
हे बघा, चांगला मोठा आहे टोळ.
होय होय. हा.
हम्म.
दोन मोठे.
बाकी खवळे, हे खवळे आणि त्याच्यात जवळपास किती आहेत?
हम्म.
आज
हे 10-12 असतील ना,
ए असे ना हो 10-12 आता दोन
अधिक.
अधिकच.
घातले हो हम्म.
आणि हे असत 10-12 असे मासे गावलेले असत आमका.
असं
मग आज काय दादा काय
आज काय मच्छी पकडत राहायचं, फ्राय मस्त लागतं,
ह्याचे फ्राय करतात, फ्राय मस्त लागतं ना. आणि निस्त्याक
चटणी पण.
दरम्यान.
सार.
ना
ताई काय केलं, काय घे ताई, काय केलं सार करतल
नाही तांदळा ना. हा? नाही अजून करू का?
हो, सुकवूया.
सार म्हणजे चटणी करतो होय तर चटणी होय तर घेऊन चटणी करतले.
हा का नको?
हा, चटणी करणार, चटणी सुकी.
अच्छा, करा करा.
हम्म.
नमस्कार मंडळी, मी shashank subhash thakur आपलं सर्वांचं स्वागत करतोय Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता मी मळ्यामध्ये चाललो आहे. एक गोष्ट पाहिजे मला आणि ती जर गोष्ट सापडली तर पुढचा व्हिडिओ होणार आहे. मळ्यामध्ये तर ती गोष्ट सापडलीच पाहिजे, कारण अख्खा मळाच त्या गोष्टीसाठी आहे. पण आपल्याला जशी पाहिजे तशी ती गोष्ट सापडली पाहिजे. चालले.
I never really know what's going on.
Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know.
पेवशील एवढं पाणी ओतलेला तुका आरामात. हा हाऊस बनवतली. तर मंडळी आपण इथे तरव्यामध्ये पाणी ओतलंय आणि आता कसरत करत करत आपण मळ्यामध्ये चाललोय, कारण आता रस्ता नाहीये. मी इथूनच मधूनच हे बघा मेरेवरून जाणार आहे चालत चालत. अकडे आणि असा तरयो काढता काय घे आणि झालो सरलो सरलो चिखल धुनी उद्या
काय नाही रे माझे बाबा, खूप अजून.
खूप अजून येऊ भया. पाणी काय हय
पाणी घ्या, पाणी घ्या का वया.
तर या येता तरी कुपळात
हो येता.
का तुटान येता?
सुटणार ना.
फलटण काय गेली?
फलटण घराकडे ठेवलंय वायचं, जमली एक काल ना.
काय केलं?
काल जमले ना नाचून नाचून.
दमले आहात? हां हां, आज लावणी नाही.
लावून इलो एक khoro.
अच्छा
मग
खडे.
सोडले बाई.
अच्छा तर जाणं जाऊक झाला नाही घराक?
नाही उगता पुरा करून जातले.
या पुरा करून जातलो. हे पाके कसले
ते पाके पुढे जातो.
उडले बघा कसले सरासर. हे बघा टोळ आहेत काय? हे बघा टोळ आहेत, टोळ धाड, टोळ धाड पडले इकडे.
बोल.
चल
चल.
तर मंडळी आता मळ्यामध्ये करून त्याच्या पात्या मोडता आल्या असत्या, पण इथे ओलं साऊ का दिसत नाही आहे. आणि ही खूप सुंदर खोप आपण त्यावेळी व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये आता पिढे ठेवले आहेत. हे बघा, हे एक मस्त साऊ आपल्याला नुकतंच पडलेलं साऊ सापडलं आहे. सो हे आता तोडूया आणि घरी घेऊन जाऊया. ए आवशी खडे हो. आओ दादा, बरे झाला नाश्ता पाणी?
हा, यांचे फोटो काय, यांचे फोटो काय.
ते इले. हा शेरू आहे आणि ती राणी आहे.
हा, राणी आहे.
दोन्ही आमचेच कुत्रे आहेत.
आमच्या राणीचा आणि याचा फोटो काढू खुयो.
<laughs> काय करतं काय?
चिंगळ चुंगळ नीट करतोय.
चिंगळे.
चिंगळे हा. हे बघ.
बापरे, भरपूर होत.
हे काय? मग हे टोळ हे काय?
टोळं वा.
हा, हे खर्च हे बघ.
खर्चे दाखव.
खर्च हे का?
खर्चे खावचे जात.
खावचेच होत. ह्यो टोळा.
टोळ आणि हे चिंगळे.
हा, हे चिंगळ.
हे साला नाही काढणार त्याची बाहेरची, साला सकट फक्त
नाही, ह्या या मळ्यातल्या चिंगळांची साला नाही काढणार.
आहे ना.
हा.
आता ह्याची फ्राय करतले की चटणी?
नाही. हा, सार करीत आणि तोंडाक करीत बटाटे घालून.
हा
काय माहिती नाही आता, ठरला नाही अजून.
हा हा, अच्छा.
हा, पण सार नक्कीचा ठरलेला.
ह्याचे आता का फक्त डोके काढतं?
हा, डोकी आणि शेपटी.
डोके आणि शेपटे.
शेपटी या मळ्या
किती किती खुनींमध्ये गावले हे?
5 खुनीमध्ये.
5 खुनींमध्ये.
हा, 5 खुनी 2 दिवसाचे होत.
2 दिवसाचे. ठीक आहे, 2 दिवसांनी तरी आपल्या चटणी गावतात.
हो, काल. हा हा, कालचे आणि आजचे. हा
तर मंडळी, ही आऊस असा.
हा,
ही आऊस म्हणजे आम्ही तिका आऊसच म्हणतो. गजादादा माहिती असतात, तर गजादादाची आऊस आणि त्याका सगळेच जण आऊस, हा ती सगळ्यांचीच आऊस.
ती सगळ्यांची जाऊ.
आणि वेदकची आजी.
हा.
आणि हे बघा, हे चिंगळे साफ साफ करते ती. चिंगळे म्हणजे कोळंबी आणि त्याच्यासोबत 2 मासे पण आहेत, एक टोळ आहे, 2 खर्चे आहेत.
आणि ती आता चटणी करणार आहे. चटणी आणि हे जे सालासकट जे चिंगळे असतात ना, तर ते जर मसाला मीठ लावून जर फ्राय जरी केला, थोडासा कांदा टाकून, तरी कुरकुरीत खायला मस्त मजा येते.
आणि बटाटे घालून पण चटणी मस्त होता मटणासाठी.
आणि बटाटे घालून पण चटणी मस्त होता ना, म्हणजे मटणासारखी गरम मसाल्याची.
गरम मसाला.
आणि आता तू कसली करतला?
आता तीच गरम मसाल्याची चटणी करीत तोंडाक आणि सार.
अच्छा, म्हणजे गरम मसाल्याचं करतो. माका वाटलं तू ह्याची आपले सुक्या मिरचेचा.
सारव करतला ते ते माशाचे सार करतात तसा.
हा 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 हा.
हा, तसा सार लय आवडता.
अच्छा.
हा.
तर आणि इकडे आहेत खुनी. या खुनींमध्येच आपल्याला ते चिंगळे सापडतात. हे खुनी आपण लावून ठेवतो. कसं लावायचं वगैरे मी तुम्हाला नंतर कधीतरी दाखवेन. खुनी आपण यापूर्वी पण पाहिलेत. हे बघा, हे नाडं आहे, याच्यामध्ये पाणी ओतून चिंगळे आपण जिवंत ठेवू शकतो. म्हणजे इकडे सर्व मच्छीमारीचं सामान आहे. तर आपण इकडे येण्याचं कारण म्हणजे आऊस आपल्या khoro बनवून देतली असा. khoro म्हणजे काय गे आवशी?
khoro म्हणजे अगोदरच्या काळात छत्र्यो कमी होत्यो, तुझे हे नाही होते प्लास्टिकचे कागद बिगद.
हा. हम्म.
तेव्हा आमच्या लहानपणी आम्ही हे उगवानासाठी, उगवण म्हणजे पावसासाठी, हा भिजता नाही म्हणून.
हम्म. हा. ते का उगवान के का म्हणतात?
उगवण म्हणजे आता टकलेर घेतलंस काय मग भिजाक नाही जातला ना.
अच्छा अच्छा.
आता कामरान कसा थंडी लागत
कामरान उगवान. हा.
तसाच एक का उगवान म्हणत.
अच्छा.
हा, उगवान म्हणत अगोदर, आता नाही म्हणत.
हा. अच्छा.
हा, आणि त्याच्यासाठी ते सावळाचो khoro तयार करायचो.
ओके.
हा,
तर मंडळी, हा इथे ठेवला हा खोरा आहे. ह्यो कशासाठी बनवला तो?
ते झाडू बिडू मारू पाणी अडतं ना गावता
हा. नाही, पण तुझा कारण वेगळा होता काहीतरी आधी.
का ना.
ह्याच्यासाठी बनवलंस तू पुढ्यात तुझ्या जा हा त्याच्यासाठी. मेन मेन कारण तुझा ता हा
मच्छी खुनी ना लावच्यासाठी.
खुनी लावसाठी दादांका खुनी लाव जाव खय.
हा हा, तरी पण जमता. म्हणजे तू काय पण आता झाडू खळ्यात मारूची असली तर तू मारू शकतोस बिंदास.
हा. हम्म.
छत्रेपेक्षा कागदापेक्षा हडे तरी.
छत्री उडान जाता ही, ह्यो उडान जाऊचो नाही.
हा, मग किंवा पाण्याची एक कळशी हाडूची असली लाईट गेली आणि तर ता बरा पडता.
हा हा हा.
असो केलेलो आपलं.
बरोबर.
ह्या आपलं मी मजेत केलंय, आता काय गरज नाही त्याची.
गरज नाही ना.
आता काय छत्रे झाले हो, कागद झाले.
तरी किती वर्षापूर्वी हे होते खोरे?
हे 50 वर्षापूर्वी आमच्या लहानपणी.
तुमच्या लहानपणी?
हा, नाही नाही, आणि हई नाहीच, होई नाही, जामगोड्यात नाही.
माझ्या तर बघण्यातच नाही. आणि हय नाही कोण आता कोण नाही वापरणार. मी पहिल्यांदा ऐकलं. बाकी इरला बिरला आम्ही बघितलं, इरला हल्लीपर्यंत होता.
हा, इरली. हा, त्या वेळात इरली होती. आणि हे खोरे लहान पोरांका शेतात नेवची असली समज, काहीतरी जेवण घेऊन जावा, नाही तर काय हे खप कुंडो घेऊन जावा, तर त्यांच्यासाठी आता उगवण व्हाया ना, मग ता ह्या असा तयार करीत सावळाचा.
हा हा. बरोबर. बरोबर.
हा, ते आमच्या लहानपणी.
बरोबर.
हा, आता मग मी ती येऊन हुईसर झाली 50 वर्षांनी, त्याच्या अगोदरची.
बरोबर.
हा.
दादा, तो khoro घालून दाखवा बघूया कसं तो डोक्यात.
हा.
हे बघा, असा घेतला की भिजायचा काय प्रश्नच नाही.
काम करायचं काम असा तरव
काम
हा, तरव काढू
काढायचं.
असा तरवा वगैरे काढायला बरा.
गावता, नडाक गावता, सगळा काढ.
काढून दाखवा, तरयो काढून दाखवा.
काय असं तरव काढायचं बसून बसून.
बसाने काढू शकतोस तू आणि वनियाने काढू शकतो.
हा हो.
असं पण काढू शकतो.
हा
घेऊन जा एक दिवस.
ना, आता आणलंय ना साऊ, तुझ्याकडून बनवून घेतलं आता.
<laughs> हा?
दाखवतला ना, दाखवतो ना कसं बनवतात तो.
हा, दाखवीन ना.
हा.
दाखवलंय तर तू म्हातारो जायपर्यंत कधीतरी करशीत ना परत.
माका माझ्या कोणाक होया तर नंतर देतलं मी माझ्या नातवांका.
हा हा.
<laughs> दादांनी इकडे मांगरामध्ये हे बघा पोल्ट्रीच घातली आहे. लॉकडाऊनमध्ये त्यांनी हे काम चालू केलंय. आणि हा मस्त गावठी कोंबडा आहे. गावठी आहे ना हो?
नाही, गवणार.
मग गावरान, गावरान कोंबडो असा. हडे एक कोंबडी असा, तिना मस्त पिला दिला ना. किती पिलात?
12 असत एकीकडे, एकीकडे
एकीकडे 12 आणि एकीकडे
7, एकीकडे 12.
अच्छा. मस्त पिंजरा बांधलाय त्यांनी. हे बघा, दोन पिंजरे केलेत आणि दोन पिंजऱ्यांमध्ये ते कोंबड्या ठेवल्यात. कोंबडो एकच हा, बियाक ठेवलाच वाटतं.
कोंबडं एकच आहे. हा,
<laughs>
हे कोंबडी आहे.
कुठे आहे बघूया. हा, कुडकार बसली का?
हा.
ए ए, ए, शेऱ्या शेऱ्या शेऱ्या, हाय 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 हाय.
माय.
म्हणजे हे बघा, खुनीमध्ये कोके पण आले होते, तर कोके यांनी टाकून दिलेत.
हे बघ,
कोक्याचा सार नाही केलास?
करतात खाणारी लोक मटणासारा करून खातात.
हा, मोठे आहेत. थांबा थांबा, हे चालतं जरा. हा बघा, हे कोके आहेत बघा, ते 3, हे 2, 5 कोके आहेत
आणि हे बघ टपात.
आणि टपात आहेत. गरवनाच ना या कोक्यानी?
हा, गरव पाहून येतात लोक.
गरवताच ना?
गरवतात मी नाही.
आता नाही, आता चिंगळे गावाक लागला म्हणून कोके बंद. जेव्हा चिंगळे नसतात तेव्हा कोके.
ओके, आता असं ओढत नाही.
मिजास तुमचे मिजास लय.
तर मंडळी, मागच्या वर्षी आपण कोक्याचं निस्त्याग केलं होतं, पण मी रेसिपी काय दाखवली नव्हती. कोके पकडण्याचा व्हिडिओ बनवला होता. तर बऱ्याच जणांना वाटतं की कोके म्हणजे गोगलगाय. कोके म्हणजे गोगलगाय नाही, शेलफिश असतो हा. तर त्याच्या पाठीवर कवच असतं. कोके म्हणजे गोगलगाय अजिबात नाही, हा एक वेगळाच प्रकार आहे. कधी कोकणात आलात कोके पकडा आणि तुम्ही त्याचं सार बनवून, गोगलगाय वेगळी ना अवशी, तर तुम्ही सार बनवून खाऊ शकता.
गोगल काय ते वेगळे वेगळे.
बरेच प्रकार आहेत त्याच्यामध्ये, कोके, घुगे आणि काय काय असतात गे,
घुलो, मुळे, मुळे म्हणजे शिवले.
घुलो, मुळे, मुळे म्हणजे शिवले, शिंपे, शिपले, शिंपले ना.
हा
तर असे बरेच प्रकार आहेत शेलफिशमध्ये. सो ते वेगवेगळे आहेत.
इथे मारू.
हा.
तर मंडळी, आता आपण khoro बनवून घेतो, पण त्याच्या आधी हे बघा, त्या सावळाचो शेपटो काढून टाकल्यानी दादांनी, आणि पुढची पण थोडीसे पाती जे होते ते काढून टाकल्यानी. आता आपली कारागीर कधी येतात तेव्हा बघू.
कारागीर हिरो बनताय.
कारागीर आता थोडंसं मेकअप करतली,
पोरा माका हसतीत. हा
पोरा काय का असतली
टीव्ही.
काय नाही गे, हाऊस फेमस झाली म्हणतली. अच्छा, कारागिरांनी ट्रेनिंग दिलेले आपले आहेत एक कारागीर.
हा वळता वळता ते तो काय.
अच्छा, म्हणजे या साऊळ आधी वळून घ्यायचा. हे बघा, हे साऊळ आता वळून घ्यायचं आहे. मंडळी, साऊळ वळण्याचं काम चालू आहे. मी आता एका बाजूचं वळलं आहे, एक पाती वळली आहे, एक पाती बाकी आहे, जी आता आऊस वळतली आहे. आवशी, साऊळ कसला लागता ह्याच्यासाठी?
काय काय
साऊळ कसला लागता?
साऊळ बरा लागता, पाती बऱ्यो होय सावळाच्यो.
हा,
हा हा, म्हणजे अर्धा कच्चा पिक्या असला की ना, हा हा हा, तर ता अतिउत्तम असता.
अर्धा कच्चा पिक्या कवा त्याचा. हा
म्हणजे khoro टिकता पण चांगलो आणि वळूक पण चांगला, गाठी मारूक चांगला असा.
हा, बरोबर बरोबर
मग त्याच्यासाठी चांगला साऊळ व्हाया.
बरोबर.
ह्याच आपलं वाढलं असता भागवूया त्याच्यात.
हा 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 <laughs>
हा, पण ता जसा आपल्या होया तसा नाही.
हा, बरोबर.
हा
आता तू ते गाठी मारत ना?
हा, हे आता गाठी मारूच्यासाठी आपण तयार करतो ते.
बरोबर. हे बघा, मी जे साऊळ वळलं आहे त्यालाच आता ते हे परत मागे घेऊन त्याच पात्या गाठी मारण्यासाठी तयार करते ती.
वळलेला वेगळा. हा हा, हे गाठी मारणा वेगळा, वळणा वेगळा.
हा, बरोबर
हा, आणि गाठी हो सगळ्यांकाच येणार नाही.
बरोबर.
हा
जसं खालून वळून घेतलंय त्याचप्रमाणे इकडे आता वरून वळून घेण्याचं काम चालू आहे. ते वळून झाल्यानंतर मधून गाठी चालू होणार, होय ना?
हा,
तर मंडळी आपला सावू वळून झालाय, वळून त्याला गाठी मारून व्यवस्थित औषध तयार केला. आणि सावू थोडासा खराब होता पाती त्याचे, त्यामुळे गाठी मारूक थोडंसं प्रॉब्लेम झालो, पण औषध मस्त हलक्या हातीन व्यवस्थित केलं. आता पुढे काय करतं औषधी?
हा, पुढे आता बघ.
अच्छा, हे टोकाचे पाती कापून टाकायचे.
हा, झालं. आता याचे दोन भाग करायचे.
अच्छा, ते दोन भाग करायचे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आता औषध वरच्या बाजून म्हणजे शेपटेकडच्या बाजून नेमुळत्या बाजून दोन भाग करून घेतल्यात. पकडू काय?
हा, पकड. झाले दोन भाग.
आपले दोन भाग करून झालेले आहेत. अच्छा, ती शीर काढायची. ते खूपच जाड असतो पिढा, तो थोडासा तासून बारीक करायचा आहे.
आता दादा केवढी रशी देऊ सांग बारीक.
ओ दादा नो,
बारीक रशी दिले त्याच्यात.
बारीक रशी देवा.
हा,
हा, तिकडे आपला बाहुबली शेतकरी आहे बाबा, गाडीवाला बाबा. त्याची गाडी होती बैलगाडी. बाबा हाय कर, हाय कर, असा असा हे जोक मारत काय?
होय होय होय.
हाय म्हटल्यावर, हाय म्हटल्यावर हाय करता हाय.
आता काय करूचं तुका?
हा
हा, ही उलटी आहे एक साऊ रुंदीकडे एकीकडे करायचं, एकीकडे उलटा सुलटा लावून.
ओके, निमुळत. हा दाखव, थांब आता दाखवूया. हे बघा इकडे ही बारीक बाजू, हे बघा ही बारीक बाजू आणि ही मोठी बाजू, म्हणजे उलट करायचं, एक बारीक एक जाड.
एके शिरेची ही मोठी बाजू. हा, मोठी. हा,
हे बघा आता आपण जे कवळं काढले आहेत, म्हणजे शिरे काढले आहेत सावळाचे, हा
हे आपलं हे असं म्हणजे बांधून घ्यायचं.
बरोबर, त्या कवळ्यां बांधून घ्यायची सावळा.
हा थोडास. हा
किती ठिकाणी बांधायची?
तिकड दोन ठिकाणी.
दोन ठिकाणी, ह्या टोकाक एक आणि त्या टोकाक एक ना,
हा म्हणजे हलता हलता नाही म्हणून.
बरोबर.
धर, किती पाहिजे?
हा माहित होई रे. आता दूध बरा बघूया.
ओ दादा नु जोडून द्यावा.
हा आता हे झालं ना, मोडता नाही.
हे आता आपण बांधून घेतलंय.
हा
हां, हे बघा, ते व्यवस्थित मधोमध दुमडायचं आहे, मोडलं नाही पाहिजे. हे बघा,
ती ती बाजू घे. असं धर पकड.
पकडा. अच्छा, म्हणजे या बाजून बांधत जायचा.
हा
हा, तर मंडळी पिढ्याची बाजू पुढे रावली आहे आणि या बाजून बांधत जायचा आणि त्यांनी मस्त व्यवस्थित दुमडल्याने जेणेकरून त्या मोडाचा नाही, तो एक राऊंड शेपमध्ये थोडंसं गोलाकार रवात आपल्या डोक्यावर घेऊ. किती थंय बांधायचा? 2-3 ठे बांधायचा, पुरा बांधा शिवत चालायचा.
पुरा.
हा
आता हे पूर्ण शिवण्याचं काम चालू आहे.
म्हणजे पातळ पातळ.
पातीये पातळत ना,
हा पाती नाही ना बरोबर.
पातीये नाही बरोबर. तर मंडळी आपलो khoro तयार झालो हा. हय थोडंसं मोडलो त्यामुळे थोडासा वाकडा दिसता, पण khoro अशा प्रकारे तयार होता. ह्याच्यावर जर कागद घेतलो नाही तरी भिजाक नाही होणार, पण कागद घेतलो तर अतिउत्तम.
नाही म्हणा अतिउत्तम.
आता आपण हय बघू शकतो, हय त्यांनी मस्त वरना कागद लावल्यानी आणि व्यवस्थित शिवल्यानी आतमधसून बघा कसो दिसता. ह्यो असो आतमधसून दिसता.
हे जरा साऊळ बेकार म्हणून.
ह्या साऊ जरा बेकार होता आणि बारके होता, लयच बारके होता. त्याच्या उंचीक ह्यो बघा केवढं मोठं होतो.
हा, साऊळ मोठा.
आणि रुंद पण होता या साऊळ, त्यामुळे ह्यो मस्त.
हा.
आता हे प्लास्टिकचं कागद वापरतात, पूर्वी काय वापरीत?
नाही, आता ते वक्त छत्रेचा फाटके छत्रेचा का हे बांधायचं कपडो वर.
अच्छा, फाटक्या छत्रेचं कपडं बांधायचे.
हा, कपडो बांधायचं तेव्हा प्लास्टिक.
पण तेव्हा छत्रे बित्रे होते?
आ छत्रे होते, छत्रे होते पण लाकडी दांड्याचे.
छत्रे होते. ओके, लाकडी दांड्याचे सगळ्यांकडे असायचे.
हा, लाकडी दांड्याचे छत्रे असायचे घरात, निदान एक दोन तरी आपले असायचे बापिया मंडळींजवळ ते छत्रे होते.
हा,
पण सरळ असे नाही माणसागणकणी एक
मग
सरळ घेऊ तितके पैसे नको होते.
आणि रेनकोट वगैरे?
हा, रेनकोट नाही, ते रेनकोट कोणाकडे पोलीसवाले, पलटणवाले लोक, सरकार, हा सरकारी कामगार असे त्यांच्याकडे असायचे ते बंबूट कोट असे.
अच्छा, म्हणजे मिलिटरीवाले वगैरे. बरोबर बरोबर. गमबूट.
हे आपल्या लोकांजवळ नाही ता.
हा हा हा, बरोबर
हा, आणि तेव्हा ह्या लहान पोरांका कामाक जर घेऊन जायत की नाही आवशी, मग त्याच्यासाठी उगवना ही करून द्यायची, असा होता ता.
बरोबर बरोबर बरोबर.
हा
तर धन्यवाद आवशी, तू आमका khoro बनवून दाखवलंस.
हा
मामीव कधी बघितलेलं नाही, त्यामुळे पहिल्यांदाच माका भूक गावलं तुझ्या निमतान तरी.
हा
आणि तू ज्यावेळी दादांका ह्यो बनवून दिला चिंगळे पकडूसाठी, तेव्हा माका ह्यो दिसलो आणि म्हटलं ह्या काहीतरी वेगळा असा, इरल्यापेक्षा वेगळा.
हा.
इरला वेगळा असता ना, इरला बेळ्याचा असता.
इरला वेगळा, इरला बेळाचा ता वेगळा.
बरोबर बरोबर
ती आता कोणाक बघू कौरवली नाही शिल्लक.
बरोबर. khoro पण तुम्ही बेळाचं बनवू शकतास, बरोबर ना?
हा हा.
जर ते बेळा जर व्यवस्थित बांधले, एक बेळा असा राऊंड करून बांधला आणि त्याका असे गुंडाळत गेला तरी होऊ शकता.
हो हो हो, साईडने. हा, बेळा लावायचा आणि हा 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 होऊ शकता.
जर माका काही फोटो दिसलो तर मी फोटो दाखवतोय, पण आपलं ह्यो khoro तयार झालेलो असा. तुमका ह्यो करो कसं वाटलो नक्की कळवा. आणि तुमका बनवूक सोपो असा, जास्त काय नाही, zero budget छत्री आहे ही आपली, खर्च कायच नाही का, फक्त थोडीशी दोरी लागता आणि ह्यो कागद टाकला तर टाकला, नाहीतर चांगला सावळ असला तर होल पण रवणत नाही, मग त्याच्यातून आपल्या भिजाक होणार नाही.
हा हा.
आणि पावसा पाण्यात सड्यावर ह्यो चांगलो, ज्यावेळी आपण सड्यावर वगैरे जातो वारा खूप असता आणि ह्यो थोडंसं हेवी असता, जड असता, त्यामुळे ह्यो उडणार नाही. आणि कागद कसो कागदाचो जरा आवाज येत राहता, आपण खोळ करतो, ती खोळ म्हणतात त्याका, वाऱ्यानं उडता, पण ह्यो वारान उडाचो नाही, मस्त बसान त्याच्या खाली आपल्या काम करूक गावता.
किंवा वाऱ्यानं जाईल.
आणि माका वाटता ह्यो उबदार पण असता जरासो, है ना?
हा, उबदार म्हणजे तुका हवा नाही लागली तर उब येणारच आतमधून. हा
हो, आतमध्ये हवा न जाता त्यामुळे उबदार पण असता. आणि तुमका जर वाटलो हेका जर आपण काहीतरी असो बन बिन ठेवायचो, नाडी बिडी, म्हणजे आपल्या पोटासोबती बांधू, तर एकदमच फिट होऊन गेलो, बरोबर?
हा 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 हा, म्हणजे एकदम हातीन पकडू पाहू नको.
<laughs> बरोबर, मग हातीन पकडू का नको, रेनकोटच झालं तो आपलं एकंदरीत.
नको. हा, धर ह्यो घेऊन जा, त्याच्यावर एक खळ बांध.
अच्छा,
हा
तर मंडळी, अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपली ही कोकणी गावठी छत्री सगळ्यांपर्यंत पोचवा, जरा शेअर करा व्हिडिओ. आणि आता मी तुमची रजा घेत आहे. खयाशात थंय सोयन रवा आणि बघत रवा Mukkam Post Kokan.